आगामी दिवस गणपती, शारदा, दुर्गोत्सव व अन्य सणसमारंभाचे असून सर्वांनी एकोपा व जातीय सलोखा राखून उत्सव साजरा करण्याचे आवाहन अहेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी केले. ते सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी येथील पोलीस स्टेशनच्या सभागृहात सर्वधर्म समभाव सद्भावना बैठकीत अध्यक्षीय स्थानावरून बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे तर मंचावर प्रमुख अतिथी म्हणून नगरसेवक अमोल मुक्कावार, ज्येष्ठ नागरिक हनीफ भाई, आलापल्लीचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चंद्रकिशोर पांडे, पोलीस उपनिरीक्षक चैतन्य गावठे, अतुल तराडे, पोलीस उपनिरीक्षिका करिश्मा मोरे, जावेद अली आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय स्थानावरून पुढे बोलताना पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे म्हणाले की, गणपती, शारदा, नवरात्री, दुर्गोत्सव, दसरा, दिवाळी, धम्मचक्र प्रवर्तन दिन, रमजान ईद तसेच अन्य धर्मीयांचे सणासुदीच्या वेळी व देवी देवतांच्या विसर्जन मिरवणुकीत अनुचित प्रकार घडू नये आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये याची सर्वांनी दक्षता व खबरदारी घेण्याचे आवाहन करून राष्ट्रीय गीत व काव्यपंक्तीतून सर्वधर्म समभावाचे विचार मांडून सर्वधर्म समभाव व एकात्मतेचे महत्त्व पटवून दिले.
एकोप्याने राहायचं आहे. आपण म्हणतो किंवा मला इथं सांगायचं आहे की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसकी ये गुलिस्तान बाती. हर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मिलजुल कर रहते हैं हम भाई भाई, हम सब एक है.
बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सुरेंद्र अलोने यांनी तर उपस्थितांचे आभार पोलीस उपनिरीक्षिका करिश्मा मोरे यांनी केले. यावेळी गणपती, शारदा, दुर्गा मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, विविध सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.